नमस्कार. देवीचं भजन म्हणत आहे. भजन आवडलं तर भजनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, हो शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिलारी बैल जोडी, घुंगराच्या गाडीला खिलारी बैल जोडी, खिलारी बैल जोडी ओढी घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी ओढी घुंगराची गाडी. जाईन पायरी पायरीला नारळ फोडीत, जाईन पायरी पायरीला नारळ फोडीत, हो शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, हो शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, बाजूबंद छान सार शोभिवंत लेन, बाजूबंद छान सार शोभिवंत लेन. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, हो शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, हो शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. धन्यवाद.